बाप्पांचं विसर्जन करून आलो की घर कसं एकदम रिकामं रिकामं वाटतं. तर त्या दिवशी तर नाही काढलं आम्ही डेकोरेशन. आता हा दुसरा दिवस आहे, तर इथे डेकोरेशन सगळं काढायचं काम चाललं आहे. प्रतीक काढतोय, तो शर्टलेस आहे म्हणून मी त्याला पूर्ण नाही घेतलं.
हा माझ्या वडिलांच्या शेतातला लसूण आहे, तर मी करीनाला देते आता, कारण की हो काढला मी द्यायला भरपूर.
लसूण पण दे, लसूण
सोललेला देऊ का बिना सोललेला?
बिना सोललेला
इथे आपली करीना खूप रडते, पुण्याला जायला निघते. अरे बाबा, झाली का बेटा ऑटो बुक?
करते.
रडू नको, रडू नको.
मी येऊ ना मग, मग तू बोलायचं नाही की लगेच नाही यायचं.
नाही नाही नाही, काय गरज नाही लगेच यायची.
हो हो,
ऑक्टोबर मध्ये डायरेक्ट बर्थडेच्या वेळेस जर यायचं असेल तर ये, स्वतःच्या, माझ्या नाही.
हाय गाईज, म्हणजे बाय गाईज, मी चालली आहे.
अगं घाल ना.
आता टाइम नाही आहे, मला जायचंय. मी एक महिन्यात परत तुम्हाला व्लॉग्समध्ये दिसेल. अजून काय? मला मम्मीने खूप सारा, मी दरवेळेस येताना ही बॅग एकदम कमी करून आणते आणि मम्मी मला दोन दोन देते देते.
Bye bye
Bye, miss me, love you,
bye, miss you, love you,
bye bye भैया,
bye बेटा, Happy journey.
बाय. मी कॉल करते.
हो, गाडीत बसलो कॉल कर.
अभिवृद्ध्यर्थम समस्त मंगल प्राप्त्यर्थम.
आणि इथे तुम्ही बघू शकता प्रतीक आपला Satyanarayan Pooja करतोय. आणि खरं सांगू मैत्रिणींनो, तुम्हाला सांगताना मला खूप आनंद होतोय की माझ्या दोन्ही मुलांचा देवावर प्रचंड विश्वास आहे आणि अक्षरशः त्यांची भांडणं होतात पूजा करण्यावरून की मी करेल मी करेल, परंतु हे सत्यनारायण प्रतीकने सुरू केले, जे की आम्ही दर महिन्याच्या पौर्णिमेला करतो. तर काही नाही, मी छोटीशी सव्वा वाटी रवा घेऊन तिचा प्रसाद करते. तुम्ही बघू शकता आता जेवढा रवा असतो प्रसाद म्हटलं की त्याला तेवढंच तूप घ्यावं लागतं. तर छान असा मस्त मी इथे प्रसाद केलेला आहे. पूजा झाल्यानंतर आम्ही सगळे मिळून तो प्रसाद फस्त करून टाकतो आणि प्रसाद म्हटल्यानंतर त्याची चव अगदी अप्रतिम असते. तर इथे सगळ्या विधी वगैरे करून झाल्या. यूट्यूबवरच व्हिडिओ लावतो तो आणि त्याप्रमाणेच सगळं करत असतो. तर इथे नैवेद्य देखील दाखवला गेला. आणि आता याच्यानंतर व्हिडिओमध्ये जे सत्यनारायण कथेचे पाच अध्याय आहे ते ऐकण्यासाठी मी देखील इथे बसली मांडी घालून, हातामध्ये तुलसीदल आणि पुष्प घेऊन. प्रत्येक अध्याय झाला की बालगोपालांना ते तुलसीदल आणि पुष्प अर्पण केलं जातं.
आणि मी तयारी वगैरे काहीच केली नाही, ज्या अवतारामध्ये त्याच आहे अवतारामध्ये. आता आम्ही दर महिन्याला घरच्या घरामध्ये सत्यनारायण करतो, तर इथे पूजा वगैरे करून झालेली आहे. आणि करीना गेली कॉलेजला, प्रशांतजी पण सिन्नरला गेलेले कालपासून, ऑन the way आहे ते, येतात ते. तर आता पूजा वगैरे आमची करून झालेली आहे छान अशी.
आणि आज चंद्रग्रहण आहे, पण I think ते संध्याकाळी नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी आहे.
उसी ले लेते हैं ना. नहीं, लेकिन साला पसंद नहीं आया तो
आणि मी गुरुजींना कॉल केला होता की करू शकतो का, कारण आम्ही दर महिन्याला करतो.
मैं मैं बोला उसी दिन ले लेते हैं पुणे. हाँ हाँ
गणपती विसर्जनच्या आदल्या दिवशी आम्ही करत असतो.
ओके.
मी शेअर पण केलं आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये की मोठं बुवा लोकांना वगैरे बोलवतं, पण ह्या वेळेस ते करायचं नव्हतं.
ऋषि तो जयपुर में है, वो नहीं आ सकता.
पण जे रेग्युलर दर महिन्याला जे करणं सुरू केलं आहे ना ते तर करायचं होतं. पण मग मी गुरुजींना कॉल केला, दीपक गुरुजी म्हणून आहे माझ्या माहेरचे, की करायचं आहे बुवा करू का, तर ते बोलले हो चंद्रग्रहण सुरू होण्याआधी तुम्ही करू शकता.
प्रेनिल मेरे को बोला बताता हूँ. कृष्णा बॉर्डर में आएगा सीधा शाम को. तो मैं तो घोरपड़े है, ऑल इन है, घोरपड़े से भी बात हो गई.
तर आता काही सात वाजत आले आणि आमची पूजा वगैरे इथे छान अशी करून झालेली आहे.
तो मैं घोरपड़े हो गई थी और नमन तो बुलाने तो बुला लेंगे.
प्रसाद पण खूप छान झाला आहे, खाल्ला गेला माझा प्रसाद. आता प्रशांतजी पण येतील, पटकन डिनर बनवते, कारण की ग्रहणामध्ये जेवायचं नाही, झोपायचं नाही, बरेच बरेच नियम आहे.
और जयेश जयेश से बात.
आपल्याकडून जेवढे शक्य होईल तेवढे पाळायचे.
ओके, ठीक है.
देवाचं नामस्मरण घेत करत राहायचं, ते खूप चांगलं असतं.
यस,
मला अशी झोप येत नाही, तर मी तर देवाचं नामस्मरणच करेल.
चलेगा,
इतक्यात प्रतीकला तेच सांगितलं की झोपायचं नाही, शौचाला नाही जायचं.
bye.
<laughs> तो बोलला आली तर काय करायचं, म्हटलं जेवढे पण नियम आपल्याकडून पाळले जातील तेवढे पाळायचे नाही का, प्रयत्न करायचा असं.
Hi guys, I am back on mom's channel because me travel करत होतो सध्या. जसं की तुम्ही बघितलं, मी सत्यनारायणची पूजा केली आहे as I do every month on Purnima. आज काही माझे फ्रेंड्स बोलत होते किंवा मला तो केळीचे खांबाला पण बोलला की ग्रहण आहे आज, तरी म्हटलं हो, आम्ही गुरुजींना विचारलंय. आम्ही गुरुजींना पण विचारलं आणि चॅट जी पी टी पण केलं, तर सत्यनारायण करायला काहीच प्रॉब्लेम नाही आहे आजच्या दिवशी. मम्मी मध्ये मध्ये म्हणत असतील की तिचा चॅनल बंद करायचा आहे का तिने, बट मी तिला हे सांगतो की काही युट्यूबर्स लेट चालू करून सक्सेस होता, काही खूप आधीपासून सक्सेस झाले आणि त्याच्यानंतर ग्रोथ नाही होत. सगळ्यांची स्टोरी वेगळी वेगळी असेल, not only on YouTube, on also in life. म्हणून कधीच कोणा एक स्वतःला कोणाशी कम्पेअर नाही करायचं. आणि मम्मीला मी सांगतो की तिची खरी अर्निंग तुम्ही लोक आहात, जे फॉलोअर्स तिला सपोर्ट करता, तिच्यावरनं इन्स्पायर होता, तिच्याकडनं गोष्टी शिकून अप्रिशिएट करता, एक्नॉलेज करता, तुमच्या एनर्जीज तिच्यापर्यंत पोहोचत असतील. So that is her real earning. So I don't think I think she should continue.
Okay sir, thank you.
आणि हे बघा इथे आपला हा गुळाचा चहा. आणि परत एकदा मला तुम्हाला सांगावं लागतंय दुर्दैव की तुम्ही माझ्या जीवाभावाच्या मैत्रिणी असं मी म्हणेल, कारण तुम्ही मला बघता, तुम्हाला बघायचं आहे मला, परंतु एक दोन एक दोन असे असताच नाही का मधून मधून विचारणारे, का तुम्ही सोडणार होत्या ना, तुम्ही बंद करणार होत्या, जसं की माझं चॅनल ग्रो झाल्यावर त्यांना मला पेमेंट करावं लागणार आहे. चला असू द्या. इथे मी हिरव्या मुगाची उसळ केलेली आहे नाश्त्याला, मोड आलेले. तर जेव्हा आपल्याला नुसती नाश्त्याला उसळ खायची असते ना तर तिला जास्त नाही शिजवायचं. इवन मी कुकरमध्ये पण नाही लावत जेव्हा नाश्त्याला खायची असते.
Hello everyone, good evening all.
सुपरमॉम या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आज मंगळवार आहे, राईट. आमच्या घरातली लोकं, प्रशांतजी, प्रतीक ह्या लोकांना नॉनव्हेज प्रचंड म्हणजे प्रचंड आवडतं, खूप आवडतं. मला, मी खाते, परंतु मला खूप असं आवडतं असं नाही. इवन माझं लग्न झालं तेव्हा मी नॉनव्हेज खात पण नव्हते. असं नाही की मी पहिल्यापासून खात नव्हते, पहिल्यापासून खात होते लहानपणापासून, कारण माझे वडील एक्स मिलिटरी मॅन आहेत, त्यांना नॉनव्हेज खूप आवडतं. आईच्या घरी खूप नॉनव्हेज बनतं, खूप खूप, म्हणजे आई नाही खात, आईला तीस पस्तीस वर्ष झाली नॉनव्हेज सोडून. आई स्वाध्याय करते, जय योगेश्वर. परंतु हो, आम्ही लहानपणापासून बोंबील, मासे, मटण, चिकन आमच्या घरी कधीच नव्हतं आणलं जात. तेव्हा चिकनचं एवढं हे नव्हतं. आता कसं ते weight loss, protein, body building, body बनवायची, वजन कमी करायचं म्हणून ते चिकनचं जास्त फाड निघाले. अदरवाईज आमच्या इथे तर कधीच चिकन नव्हतं आणलं जात, खूप कमी आणलं असेल आत्ता त्या लोकांनी. तर मी खायची, पण मग लग्नाच्या आधी मी बंद केलं होतं खाणं, परंतु प्रशांतजींनी मला खायला लावलं, त्यानंतर नाही सोडलं, कारण की मला सारखं सोडणं, चालू करणं, परत बंद करायचं, परत चालू करायचं असं नाही आवडत. एकदा सोडायचं तर मग परमनंट सोडा, नाही तर मग सोडूच नका. परंतु मला अशी खूप आवड नाही. परंतु प्रशांतजी, प्रतीक श्रावण महिना लागल्यापासून त्यांनी नॉनव्हेज नाही खाल्लं खाल्लं. इवन श्रावण संपल्यावर पण मी नाही अलाउड केलं होतं, कारण की मी म्हटलं बाप्पांना बसवायचं आहे आणि मी थोडीफार क्लिनिंग केली होती. प्रतीक कामानिमित्त बाहेरच होता कुठेतरी पुण्याला वगैरे, तर दोन्ही मुलांना मी सांगितलं, एकच दिवस मध्ये येत होता I think की जेव्हा खाऊ शकतो तो तुम्ही खाऊ शकता, खा. आणि इवन प्रशांतजींना पण मी डिनरला बाहेर पाठवलं होतं, माझ्यातर्फे ट्रीट देईल वाटल्यास म्हटलं, पण तुम्ही बाहेर जेव्हा, घरी नाही आणायचं. तर मग आज बऱ्याच दिवसानंतर, ऑलमोस्ट दीड महिन्यानंतर आमच्याकडे चिकन बनणार आहे. तर चिकनची रेसिपी माझ्या चॅनलवर ऑलरेडी आहे, छोट्या छोट्या क्लिप मी तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करेल. ओके,
हे बघा, इथे हे चिकन मी स्वच्छ धुतलं आणि मी जसं तुम्हाला म्हटले ना की मला आवड नाही आहे खूप नॉनव्हेजची, खाते मी. आणि आता गेल्या कित्येक दिवसापासून मी प्रेमानंदजी महाराज यांचं ऐकते ना, तर खरं सांगते तुम्हाला, मी आज चिकन बनवलं आणि खूप छान देखील झालं, परंतु मी चिकन खाल्लं नाही. आणि काय प्रॉब्लेम आहे या लोकांना, लग्नाच्या आधी मी खात नव्हते तर प्रशांतजींनी खायला लावलं, आत्ता मला सोडायचं आहे तर मुलगा एवढं हे करतो प्रतीक की नाही मम्मा, नाही मम्मा. मी त्याला म्हटले अरे जगामध्ये कितीतरी लोकं आहेत व्हेजिटेरियन, मग ते काही जगत नाही आहेत का, का एवढं काही गरजेचं नसतं म्हटलं ते. तर तो बोलला नाही मी तुला असं करू देणार नाही. आणि मी काय केलं, ते नसतानाच जेवण करून घेतलं आणि मी चिकन खाल्लंच नाही. आज तरी मला नाही झाली इच्छा, आणि खरं सांगते मला सोडण्याची इच्छा आहे. बघू आता देव कधी बुद्धी देईल. म्हणजे आज तर मी खाल्लंच नाही केलं तर, परंतु मला परमनंट सोडायचं आहे. तर हे बघा, हा मसाला माझ्या बहिणीचा बबला अक्काचा, जो की खूप मस्त झणझणीत खूप टेस्टी आहे. तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता. बाय the way, मी गा ग्राइंड केलेला सगळा मसाला नाही वापरला, त्यातला अर्धा मसाला ठेवून दिला, अर्ध्याचीच भाजी केली. आणि आमच्याकडे आता तुम्हाला दिसतंय इथे एक पर्सन आलेले आहेत, तर आमच्या कंपनीचं रजिस्ट्रेशनचं काम करण्यासाठी ते आलेले होते. प्रशांतजी आणि प्रतीक सगळे डॉक्युमेंट वगैरे घेऊन इथे बसलेले होते. त्यांचं चाललं होतं काम. आमच्या कंपनीचं प्रतीकने एक नवीन रजिस्ट्रेशन केलेलं आहे. त्याचं अचानक माझ्याकडे लक्ष गेलं आणि तो हसला. आणि त्या पर्सन जे आलेले होते त्यांना मी विचारलं काही घेणार का, तर ते बोलले आत्ता नको, जरा वेळाने घेतो. तर मग मी त्यांचं जरा काम वगैरे होऊ दिलं. आणि कसं कामानिमित्तच आपल्या घरी कोणी येतं, असं कुठे कोण येतं, गावाकडे येतात लोकं. तर हे बघा इथे प्रशांतजी मुळा घेऊन आलेले आहेत, म्हणजे मुळा नाही, बऱ्याच भाज्या. आणि हां, हे मी मिशोवरनं घेतलं आहे. हे बघा, हे असं मूव होतं. आणि माझी हेअर क्लिप बघा हनीच्या बरणीवर. हे बघा मस्तपैकी हिरवीगार कोथिंबीर, लाल लाल टमॅटो, वांगे, लिंबू. त्यांना भाज्या आणायला फार आवडतं. आणि शेपूची जोडी बघा, आता ही शिजून एका माणसाला तरी पुरेल का बरं ही भाजी, एवढीशी घेऊन आले. कढीपत्ता, त्यानंतर कोबी, त्यानंतर इथे हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या बघा किती आणल्या, भरपूर अशा हिरव्या मिरच्या आणल्या. त्यांना प्रत्येक घासात हिरवी मिरची पाहिजे असती, पोहे असो, उपमा असो, काही असो. आणि हे बघा इथे मी प्रशांतजी आणि ते भाऊ त्यांच्यासाठी ही कॉफी बनवलेली आहे. तर आता मी तुम्हाला आहे ना मुळ्याच्या पाल्याच्या पाल्याची भाजी करून दाखवते. तर हा बघा, हा जो पाला आहे ना हा मी इथे असा बारीक कट करून घेतला. आणि मी सांगते तुम्हाला, मी फर्स्ट टाईम करते, मी याच्या आधी कधी मुळ्याच्या पालाची भाजी केलेली नाही, ऐकून आहे, परंतु मी ती रेसिपी वगैरे काही अशी जाणून घेण्याचा प्रयत्नच नाही केला. मी काय विचार केला, हे बघा मी व्हिडिओ बघते, ज्योतिका अँड रजत चॅनलचे व्हिडिओ बघते मी, मला खूप आवडतं, खूप लवली कपल आहे, तुम्हीसुद्धा बघू शकता. तर मी विचार केला आपण जशी तांदुळक्याची भाजी करतो ना तशी करू. तर मग मी तेलामध्ये ना लसूण टाकलं, जिरे टाकायला विसरली वाटतं, कारण मला आता दिसत नाही जिरे इथे. आणि लसूण फ्राय झाल्यानंतर मी एक मोठा कांदा कट करून टाकला आणि मग हिरव्या मिरच्या टाकल्या दोन चार कट करून. आता हो, मागे मला मैत्रिणींनी सांगितलं तू हिरवी मिरची खाऊ नको, पण आता सध्या तरी काही त्रास होत नाही आहे. तर मग मी इथे हिरव्या मिरच्या कट करून टाकते आणि छान असा कांदा हा गुलाबी मी परतला जाऊ देईल. मस्तपैकी गुलाबी परतून झाला की मग त्याच्यावरती मी हे टाकेल चिरलेली भाजी. ती मी स्वच्छ धुवून घेतली, हे बघा मस्त अशी धुवून घेतली. आणि मुळ्याच्या मुळ्याचे जे पानं असतात ना ते असे जरा काटेरी असतात बघा, काटेरी. तर मला ना असा थोडा डाऊट होता, म्हटलं काय माहिती कशी बनेल काय बनेल, पण म्हटलं चला करून बघू काय लागतं त्याला एवढं धन. आणि हिरव्या पालेभाज्या आपल्या शरीरासाठी चांगल्याच असतात. आणि मी जसं तुम्हाला म्हटलं मी ऐकून होते करतं बा कोणी कोणी, तर तुमची काही वेगळी रेसिपी आहे का, तुमच्यापैकी कोण कोण मुळ्याच्या पाल्याची भाजी करतं मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, मी ज्या पद्धतीने केली ना त्या पद्धतीने तुम्हीसुद्धा करून बघा, खूप छान झाली होती ही भाजी, खायला पण खूप छान लागली. म्हणजे मी एक्सपेक्ट एक्सेप्ट नव्हतं केलं, <laughs> चवीनुसार मीठ पण टाकलं मी. माझी बऱ्याचदा बोलता बोलता अशी टंग स्लिप होते, तर मला वाटलं नव्हतं एवढी छान लागेल. इवन प्रशांतजींना पण खूप आवडली. तर मस्तपैकी मी इथे मुळ्याची भाजी केलेली आहे, तुम्ही बघू शकता. थोडंसं पाणी टाकलं शिजायला, कारण कशी ती अशी जरा हे असते ना,
काय म्हणतात त्याला, एकदम अशी सॉफ्ट नसते, जरा रफ असतात तिचे पानं वगैरे. तर थोडंसं असं पाणी शिंतडलं आणि मस्तपैकी ती शिजवून घेतली आणि मस्त वाफेवर शिजल्यानंतर इथे मी मला जेवायला घेतलेलं आहे ज्वारीची एक भाकरी, मुळ्याच्या पाल्याची भाजी आणि चवळीची भाजी. कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि हो, ही भाजी अशा पद्धतीने नक्की करून बघा. आणि ही बघा आपली छान छान भाजी, छान छान ज्वारीची भाकरी.